त्या चार वर्षामध्ये जर आपण मुंबईकरबद्दल बोलायचं म्हटलं, आमचं ग्रामस्थांचं शंभर टक्के आहेच, त्यांच्याबद्दल आम्ही किंमत आमचं किंमत लावू शकत नाही. परंतु मुंबई म्हटलं तर आज मुंबईने आम्हाला जो ताक जी ताकद दिली, जी आर्थिक प्रतिष्ठा म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये आज मुंबईने पंचवीस ते तीस लाख रुपये म्हणा ती मुंबईकर मुंबई करण्याची ताकद आप या तुम्ही आपण दिली आहे, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला कधी विसरता येणार नाही. तसेच बंधूंनो, आज आपला हा प्रकल्प विषय जर बोलायचं म्हटलं तर हा रेड कॅटेगरी प्रकल्प, आणि जर तो कोकणात आला तर काही महिन्यातच रसायनामुळे आपले बागा म्हणा, मच्छीमार म्हणा किंवा इतर काही गोष्टी म्हणा नष्ट होतील. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने जागा राहायला पाहिजे आणि आपण जे जे काय करू शकतो आपल्या गावासाठी, आपल्या आपल्या देशासाठी, आपल्या कोकणासाठी, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने म्हणा पुढे येऊन आपल्या यथाशक्ती आपण सर्व मदत करायला पाहिजे. कारण काय माहितीये, आता बघा परिस्थिती अशी आहे की आम्ही लेट जरी म्हटलो, उशीर आम्हाला झालाय, परंतु आज आमच्या गावातील, आमच्या पंचक्रोशीतील आमचा लढा पाहून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाग आली आहे. कारण त्यांना पण असं वाटतं आम्ही पण कुठे उशीर झालो, आम्ही याच्यामध्ये उतरायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे अतिशय चांगला आपल्याला मला मला वाटतं अतिशय ताकदीने ते लोक उभे राहतील, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. आणि त्याचप्रमाणे आज प्रकल्पाविषयी विषय आपण कितीतरी ऐकतोय, कोणताही केमिकल प्रकल्प जो असतो तो कधी प्रदूषण त्याला प्रदूषण नसतो असं काय म्हणता येणार, कारण तो प्रदूषण प्रकल्प जो असतो त्या कंपनी चालू होण्यापूर्वी सर्व करून ते बोलतायत, परंतु ज्यावेळी तो प्रकल्प ज्या उत्पन्न चालू होते त्यावेळी मात्र पर्यावरणाचे कोणी ते पालन करत नाही. त्याच्यामुळे आमचं आमच्या पंचक्रोशी पंचक्रोशीचे संपूर्ण आमचा ठाम मत आहे की आम्ही नक्कीच हे प्रकल्प पुढे जायला देणार नाही. परंतु मला एक ते अतिशय एक लहानसं उदाहरण मला द्यायचं आहे की आम्ही कोकणवासी, आवाज येतो ना, आम्ही कोकणातले सर्व जे मुंबई राहणारे कार्य चाकरमानी म्हणा, तर आमचा सुद्धा गावी राहायला, गावी आमचे कार्यकर्ते अतिशय चांगलं, आमच्या आई बहिणा एवढं चांगलं काम करतात, त्याच्यावर आम्ही किंमत आमची लावू शकत नाही. परंतु मुंबईला सुद्धा राहणारे जे आपण सर्व आहोत, आमचा कोकणावरती किती जीव आहे हे आम्हाला सांगायला नको, कारण आपल्याला माहिती आहे. मी लहानसा त्याच्यावर उदाहरण देईन. आपल्या स्वतःच्या घरात, मुंबईच्या घरात जेव्हा आपण देवारात एका तांब्यावरती नारळ ठेवतो आणि त्या त्यावेळी त्या नारळा नारळाला एक कोंब येतो, त्या कोंब आल्यानंतर त्याची जतन करून आपण चारशे पन्नास ते पाचशे किलोमीटरवरती जाऊन त्या किलोमीटरला अकरा अकरा ते बारा तास तो मांडीवर घेऊन जेव्हा जातो गावी आणि प्रेमाने मायाने अख्ख्या भावकेशी भावकेशी भांडून एखादा गुंठा जेव्हा मिळतो त्या गुंठ्यात आपण तो नारळ जेव्हा लावतो मायाने, असा हा भोळा भावडा शेतकरी माणूस आपला कधीतरी या गेटा रेड कॅटेगरी रिफायनरीला आपली वृक्षसंपदा वृक्ष पंच देईल का? हे सर्व आपल्या कोकणवासियांना कधी संपणार आहे? कोकण नेतृत्व कधी संपणार आहे? त्या माझी त्यामुळे माझी कोकण वास्तव्या कोकण नेतृत्वाला एवढंच विनंती आहे की आपण सर्वांनी की अशा प्रकारचे केमिकल प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करू नका, कारण बाकी आम्ही इतर प्रकल्प नक्कीच खुले आहोत, पण हे रेड कॅटेगरी जे प्रकल्प जे आहेत ते आमच्या माथ्यावर मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता जनता जागी झालेली आहे आणि आता याच्या पुढे तर मला असं वाटतं आतापर्यंत तुम्ही आमची दखल घेतली नाही, परंतु या आता एवढे लोक जागे झाले आहेत, पूर्ण महाराष्ट्र उठावून जागे झाले आहेत, त्यामुळे पूर्ण पुढे येऊन लोक तुम्ही तुम्हाला जाब विषय सोडणार नाही आणि तुम्हाला आमची दखल नक्कीच मात्र घ्यायला लागेल. त्यामुळे मी आता आता जास्त काय बोलत नाही, अजून बरेच कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचे मत मांडणार आहेत. मी जाताना तेच सांगेन, आपण सर्वांनी पुढे येऊन कोकण कोकण कोकणाचं संरक्षण करूया, कोकणचं कोकणाचं जे अस्तित्व टिकवूया, आणि नाही तर अन्यथा आपल्याला पुढे येणारी पिढी माफ करणार नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवून आपण मला शंभर टक्के माहित आहे की आपण हे जे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत ते सर्व आमच्या बारसू पंचक्रोशी रिफायनरी विरोधी संघटनेच्या मागे ठाम उभे राहतील आणि आम्ही आपण कसे लवकरात लवकर या रिफायनरी बाहेर काढायचा प्रयत्न करतील. आणि एवढं हे असे असून आपल्या मी तुमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता एक उदाहरण लक्षात आलंय, जशी आमच्या कोकणात ढगफुटी होते तशी कोकणात सोडून इतर ठिकाणी पेपर फुटी होते आणि पेपर फुटी झाली किंवा आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत, नोकऱ्या पेपर फुटीकडे जातात. हे सर्वांनी चांगलं लक्षात ठेवायचं. दुसरी एक गोष्ट सांगतो, आंदोलनात लढत असताना सुरुवातीला आता हे मला काय म्हणतायत, रिफायनरी विरोधक संघटनेचे काय पद दिलंय मला, प्रवक्ते.
सदस्य.
नाही साहेब, मला याच्या अगोदर खूप काही नावं मिळाली आहेत. धनंजय कुलकर्णी साहेबांनी म्हटलं हा जंगली आहे, कोणीतरी म्हटलं हा एनजीओ आहे, टोपी घातली म्हणून समर्थकांनी म्हटलं हा घाटी आहे. ठीक आहे, मला तुम्ही काही म्हणा, पण मी एक कट्टर रिफायनरी विरोधक आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगेन, आपण म्हणतोय की मुंबई माझी, विचार करा, आक्रमण होत आहे, परप्रांतीयांचं. आम्ही मुंबईला भुललो. हे लोक परप्रांतीय असोत, आपले पुढारी असोत, आपल्याला हळूहळू पुढे ढकलतायत. नाव देतायत नवी मुंबई, आता त्याच्या पुढे नाव देतील आदर्श मुंबई, त्याच्या पुढे नाव देतील जम्बो मुंबई, आणि त्याच्यानंतर शेवटला नाव देतील मला वाटतं स्वर्गवत मुंबई. असं ढकलं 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 तुम्हाला आपल्या कोकणात देतील. कोकणला नाव असेल स्वर्गवत मुंबई, आणि आज तिथे लाखात गुंठा मिळतोय, ती जमीन विकून तुम्ही नंतर करोडोत गुंठा घ्याल. अरे सावध व्हा, घरच्या लोकांना सांगा समजून, अरे नका जागा विकू, पैसा मिळणार आहे, तुम्ही देशोधडीला लागणार आहे, तुम्ही सुद्धा त्याच्यात भागीदार आहात. तुमच्या सहीशिवाय जागा विकली जात नाही, तुम्ही सुद्धा सावध व्हा, याच्या पुढे जागा विकली जाणार नाही. पंचक्रोशीतल्या ज्या ज्या दलालांनी आणि समर्थकांनी जागा विकल्या त्यांचा हिशोब चुकता केल्याशिवाय सोडणार नाही, कारण पूर्ण पंचक्रोशी आपल्या पाठीशी आहे, मागच्या मागे आहोत. अरे कशाला घाबरायचं, घाबरायची काहीही गरज नाही. मी पुन्हा पुन्हा सांगेन की तुम्ही मागे हटू नका, आम्ही पुढे जाणारच आहोत, तुम्ही सुद्धा पुढे जा. मला नंतर पुन्हा बोलायचंय, तोपर्यंत मी रासम साहेबांना विनंती करतोय त्यांनी नाही सर आलं पाहिजे आणि त्यांनी आपल्याला संबोधित करावं आणि आम्हाला कृतकृत्य करावं.
नमस्कार कोकण बांधवांनो, मी काय भाषण करण्यासाठी आलो नाही, मी आपलं फिरत आलो. देसाई साहेब आहे आपल्या, त्यांनी इकडं बोलवलं होतं, त्यामुळे मी आलो. माझं युट्यूब चॅनेल आहे World Of Konkan म्हणून, त्यामुळे मी आलेलो आहे. तर हा प्रकल्प पहिला नाणार प्रकल्प, हा प्रकल्प पहिला आमच्याच मुणग्यामध्ये होणार होता. मुणग्यामध्ये जवळजवळ दहा वर्षापूर्वी मुणगे पंचक्रोशीत आजूबाजूला. त्यावेळी माधव गडकरी आमचे लोकसत्तेचे संपादक होते. त्यावेळी तुम्हाला माहिती असेल की लोकप्रभा मासिक होतं, मासिक त्यांचं, त्याच्यामध्ये जपानचं या प्रकल्पा विरोधात कसा नाश झाला त्या संदर्भात तो लेख आला होता आणि तो लेख आम्हाला फायदेशीर पडला. तो लेख घेऊन आम्ही पंचक्रोशातील शिरोडकर हायस्कूल येथे मिटिंग लावली होती आणि त्याला आम्ही त्यावेळी विरोध केला होता. आणि तो प्रकल्प मग आमच्या मुणगे गावावरून किंवा पंचक्रोशीतून आजूबाजूच्या आसऱ्यातून इकडून तो मग तिकडं राजापूरला ना-, नाणार, नाणारला गेला, नाट्याला गेला, तिकडे तो मस्तकी मारला ह्या राजकारणी लोकांनी. तर आता तिथून उचलून आता तो बारसूमध्ये गेलेला आहे. तर हा प्रकल्प विनाशकारी नाही आहे आणि कोकणाचं सगळं सत्यानाश होण्यासारखं आहे. तरी आपण सर्व जनतेने, कोकण जनतेने सावध राहून सर्वांनी एकजुटीने लढा देऊन याचा पाठपुरावा करून आपण समर्थाने सर्वांनी एकीने एकजुटीने सहकार्य केला करायला पाहिजे असं मी सांगतो आणि माझे दोन शब्द मी पुढे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रासम साहेब. खरोखर तुम्ही नाही नाही बोलून खूप काही चांगलं आम्हाला मार्गदर्शन करून गेला इथे, अं, त्याबद्दल अं, खूप खूप आभारी आहोत मी. त्यापुढे यापुढे.
पावसाचं वातावरण असून पण इकडे मोठ्या संख्येने मुंबईतले तसेच आपले गावचे सगळे लोक आलेले आहेत. ते बघून एक जरा उत्साह माझा पण वाढलेला आहे. आणि मगाशी मोठमोठे वक्ते इथे बोलून गेले, परडे वक्ते आपले काशीनाथ गोरले साहेब, आणि त्यांनी सांगितलं की बोलताना की हा प्रकल्प जाईपर्यंत ते त्यांची दाढी आणि केस कापणार नाहीत. तसंच दुसरे पण वक्ते म्हणाले की हा प्रकल्प जाईपर्यंत ते या प्रकल्पाला विरोध करत असतील. तर मला असं वाटतंय की इतक्या लांब थांबण्याची गरज नाही. आपल्या सगळ्यांचा विरोध बघून या पुढचं येणारं सरकार हा या प्रकल्पाचा इथून गाशा गुंडाळून हा प्रकल्प रद्द केल्याशिवाय राहणार नाही असं मला ठामपणे वाटतंय. आणि आता आपण ही जर तर जर प्रकल्प गेला तर वगैरे नाही, प्रकल्प शंभर टक्के इकडून जाणार. आणि हा प्रकल्प जाण्यासाठी आपल्या सगळ्यांचा जो आपण विरोध दाखवतोय, सरकारला मोठ्या प्रमाणात जो विरोध दाखवतोय तोच कारणीभूत असणार आहे. लक्षात घ्या की आज आपण इकडे उभे आहोत, पावसात मोठ्या संख्येने उभे आहोत, पण आपल्याकडचा एकही आमदार खासदार, आता लाड साहेब येऊन गेले, पण इथे असलेल्यापैकी आपल्या एकही आमदार आलेला नाही, एकही खासदार आलेला नाही. थोड्या दिवसांपूर्वी शक्तीपीठ महामार्गासाठी कोल्हापूरमध्ये मोठं जोरदार आंदोलन झालं. शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी देण्या न देण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आणि तिकडे कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू यांच्या सकट तिथले सर्व पक्षीय आमदार त्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी हजर होते. इकडे आपल्याकडे चित्र काय दिसतंय, इकडे आपण मोठ्या संख्येने विरोध करतो आहोत. त्याचं कारण आहे सरकारी धोरणं. सरकारी धोरणं काय आहेत तर जीडीपी देशाचा वाढला पाहिजे. हा जीडीपी वाढणार कसा, तर मोठमोठे प्रकल्प आले पाहिजेत. मोठमोठे प्रकल्प आले तर जीडीपी देशाचा वाढलेला दिसणार. पण तुमच्या आमच्या स्थानिकांच्या पदरात काय पडणार? जे आपण मुंबईमध्ये बघतोय, जे आपण ठाण्यात बघतोय, जे आपण पालघरमध्ये बघतोय, जे आपण रायगडमध्ये बघतोय, हे असे मोठमोठे रासायनिक प्रकल्प आले का तिकडे प्रचंड प्रमाणात प्रदूषण होतं, हवेचं प्रदूषण होतं, पाण्याचं प्रदूषण होतं.
सामान्य माणसाला, स्थानिक माणसाला काय मिळतं तर रोगराई मिळते. त्याच्या आयुष्यावर येणारा घाला असतो. स्थानिक माणूस तिथला आपला आपल्याच गावामध्ये उपरा बनतो.
एकच जिद्द, एकच जिद्द, कोकण आमच्या हक्काचे, हे कोकण आमच्या हक्काचे. धन्यवाद. अरे एकच जिद्द, कोकण आमच्या हक्काचं, हे कोकण आमच्या हक्काचं. रिफायनरी हटवा, रिफायनरी हटवा, रिफायनरी हटवा. बारसू सोलगाव पंचकोशी रिफायनरी विरोधी संघटनेचा, बारसू सोलगाव पंचकोशी रिफायनरी विरोधी संघटनेचा. धन्यवाद.
आज तीन वर्ष झाली आम्ही अशीच धरणे आंदोलन करतो आहोत. याचं कारण असं आहे की कोकणात जो रिफायनरी प्रकल्प हा प्रदूषणकारी आहे आणि तो आम्ही न मागता लादला जातो. त्याचं कारण सांगतायत की कोकणात रोजगार पाहिजे. आम्ही मागितला नाही, आम्हाला रोजगार नकोय, मागितला कोणी तुमच्याकडे, तो का लादताय आणि तो आम्हाला प्रकल्प नकोय, याच्यासाठी आम्ही हे करतो. आणि सांगायचं म्हणजे या प्रकल्पातून त्यांना जो काही मलिदा मिळणार आहे त्या मलिदासाठी या कोकणवर वरवंटा फिरवून आपलं तेच खरं करायचंय आणि आपले खिसे भरण्यासाठी हा प्रकल्प त्यांना करायचा आहे. मग कोकणच्या या कोकणकरांचं काही होऊ दे, त्यांना काही देणं घेणं नाहीये. सध्या तुम्हाला माहितीये प्रदूषण एवढं वाढलंय, उष्णता वाढली आहे. आज जर समजा त्या माळरानावर तो प्रकल्प झाला तर हजारो वडाची झाडं तोडली जातील, सगळी झाडं तोडून त्याचा सत्यानाश होईल. मग मला सांगा, आपल्याला जो ऑक्सिजन कमी पडतो तो ऑक्सिजन आपण कुठे आणू? उद्या आपल्या पाठीवर ऑक्सिजनची नळकाडी बांधून फिरावी ती वेळ येऊ नये. कोकणात आमची मागणी आहे कशाची, की कोकणात जे उत्पन्न होतं त्याच्यावर तुम्ही प्रक्रिया करा आणि त्याच्यातून आम्हाला नोकरी धंदा द्या. पण हा विनाशकारी होतो. कोकणात आमच्या कितीतरी रोजगार आहे. या सीझनला आता आमच्याकडे दीड एक लाख नेपाळी येऊन काम करताय, मग आमच्याकडे रोजगार नाही कसं म्हणता? याच्यासाठीच आम्ही त्यांना सांगतोय की रिफायनरी प्रकल्प प्रकल्प आम्हाला नकोय. आजपर्यंत आम्ही आंदोलन केली, याच्या पुढे आंदोलन करणार नाही, तर आता आम्ही हल्लाबोल करणार आणि रिफायनरी घालवणार. त्यांचं जर म्हणणं असेल आम्ही रिफायनरी करणार आहोत, तर माझं ठाम म्हणणं आहे आम्ही रिफायनरी जीव गेला तरी होऊ देणार नाही.